श्री स्वामी समर्थ. भाग १. श्रद्धेची सुरुवात. एक गरीब शेतकऱ्याने संकटात स्वामींचे नाव घेतले. विश्वासाने त्याचे प्रयत्न सुरू ठेवले आणि थोड्याच दिवसात त्याच्या शेतात भरघोस पीक आले. स्वामी म्हणाले, “भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.” भाग २. अहंकाराचा अंत. एक श्रीमंत व्यापारी गर्वाने स्वामींकडे गेला. स्वामींनी त्याला नम्रतेचे महत्त्व शिकवले. त्यानंतर त्याचे जीवन शांत झाले. भाग ३. आईची प्रार्थना. आजारी मुलासाठी आईने रात्रभर नामस्मरण केले. स्वामींच्या कृपेने मुलगा बरा झाला. भाग ४. विश्वासाचे फळ. नोकरीसाठी भटकणाऱ्या युवकाने स्वामींवर श्रद्धा ठेवली. योग्य वेळी त्याला उत्तम काम मिळाले. भाग ५. संयमाची परीक्षा. स्वामींनी एक भक्ताची संयमाची परीक्षा घेतली. संकटे त्याच्या आयुष्यात सुख समाधान आले. भाग ६. नामस्मरणाची शक्ती. दररोज श्री स्वामी समर्थ म्हणणाऱ्या वृद्धाला मन:शांती लाभली. भाग ७. संकटातही आधार. वादळात अडलेल्या कुटुंबाने स्वामींचा धाव केला आणि सुरक्षित बाहेर पडले. भाग ८. कर्माचे महत्त्व. स्वामी म्हणाले, “फक्त प्रार्थना नाही, प्रयत्नही आवश्यक आहे.” भाग ९. दयाळूपणाचा आशीर्वाद. गरिबाची मदत करणाऱ्या भक्ताला स्वामींची विशेष कृपा मिळाली. भाग १०. लोभाचा त्याग. लोभी माणसाला स्वामींनी समाधानाचा खरा अर्थ शिकवला. भाग ११. श्रमेचे समर्थन. दोन भावांमध्ये भांडण होते. स्वामींच्या मार्गदर्शनाने ते पुन्हा एकत्र आले. भाग १२.
सत्याचा विजय. खोट्या आरोपातून एक भक्त निर्दोष सिद्ध झाला. भाग 13. भक्ती ताकद. स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवणाऱ्या कधीच एकटे वाटत नाही. भाग 14. संकटावर मात. कर्जबाजारी माणसाने मेहनत आणि नामस्मरण प्रार्थना बदलली. भाग 15. गुरुकृपेचा अनुभव. स्वामींच्या दर्शनाने एक स्त्रीच्या मनातील भीती नाहीशी झाली. भाग 16. आत्मविश्वासाचा संदेश. स्वामी म्हणाले, स्वतःवर विश्वास ठेवा, देव तुमच्याच आहे. भाग 17. संकटे कष्टाचे फळ. परिश्रम करणाऱ्या विद्यार्थ्याला यश मिळाले. भाग 18. शांततेचा मार्ग. रागीट स्वभावाच्या माणसाला स्वामींनी शांत राहण्याचा उपदेश दिला. भाग 19. सेवाभावाचे पुण्य. सेवा करणाऱ्याला नेहमी आनंद लाभतो. भाग 20. श्रद्धा आणि सबुरी. घाई न करता संयम ठेवणाऱ्याला योग्य वेळी फळ मिळतो. भाग 21. नकारात्मकतेवर विजय. स्वामींच्या विचाराने एका तरुणाचा दृष्टिकोन बदलला. भाग 22. आशेचा किरण. अंधारातही स्वामींचे नाव आशेचा प्रकाश देते. भाग 23. कुटुंबातील सौख्य. स्वामींच्या कृपेने घरातील कलह मिटले. भाग 24. मनशांतीचा मार्ग. स्वामी म्हणाले, मन शांत ठेवा, सर्व ठीक होईल. भाग 25. अंतिम संदेश. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामींचा आशीर्वाद प्रत्येक भक्तांसाठी मौल्यवान आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.